News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. नमस्कार, मी राणिका स्लेवाल. आपण पाहतायत न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी. आज वीस नोव्हेंबर आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडते. आज आपण Ahilyanagar शहरातील भोसले आखाडा या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण पाहू शकता माझ्या ह्या बाजूला किती मोठ्या प्रमाणात इथे मतदार उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात मतदान प्रक्रिया पार पडते. सकाळपासूनच इथे मोठ्या संख्येने मतदार स्वयंस्फूर्तीने मतदानासाठी येत आहेत आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतात की अ, येणाऱ्या मतदारांसाठी मंडपची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे, पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील चांगली व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एकंदरीत असं पाहायला मिळतंय आणि आत्तापर्यंत तब्बल चाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होतीये. न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीसाठी स्वामी गोसावीसह मी राणिका स्लिवाल, Ahilyanagar. News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.